सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही एम एम आर रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसल्या आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा त्या, त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि डी आर देऊन त्या जमिनी ऍक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टेवाटप केलेलं आहे मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस हजारो ले ले आहे हजारो पट्टे आत्तापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत ही सगळी प्रोसेस, प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो मी बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय ते नेमके काय बोलले मला कल्पना प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर ताडायला हवा बघा राज ठाकरे काय बोलले प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही मी एवढंच सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे काय आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या नेमकं काय चर्चा झाली आणि आज पण मराठवाड्याची बैठक मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतो अनिल देवेंद्र आहे, आहे। की देवे परमबीर सिंग मास्टर माइंड केला झूट बोले कव्वा काटे काले काव्यसे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका